vidhanbhavanच्या पायऱ्यावरती आंदोलन सुरू आहे, थेट जाऊया.
खोके सरकार, खोके सरकार, खोके सरकार, भ्रष्टाचारी सरकार, वॉशिंग पावडर सरकार, धोकेबाज सरकार, चिटिंग सरकार, धोकेबाज सरकार.
50 खोके, 50 खोके, 50 खोके, 50 खोके.
भ्रष्टाचारी लोकांना क्लीन चिट देणाऱ्या सरकारचा.
50 खोके, 50 खोके.
भ्रष्टाचाऱ्यांना क्लीन चिट देणाऱ्या सरकारचा, भ्रष्टाचाऱ्यांना क्लीन चिट देणाऱ्या सरकारचा, बीजेपी वॉशिंग मध्ये वॉशिंग करणाऱ्या सरकारचा, भ्रष्टाचाऱ्यांना क्लीन चिट देणाऱ्या सरकारचा.
भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, खोके सरकार, खोके सरकार, टक्केवारी सरकार, खोके सरकार, भ्रष्टाचारी सरकार, अरे ईडी सरकार, सीबीआय सरकार, ईडी सरकार, ईडी सरकार, सीबीआय सरकार, भ्रष्टाचारी सरकार, खोके सरकार, अरे बोके सरकार, अरे खोके सरकार, अरे बोके सरकार, ईडी सरकार, सीबीआय सरकार, इन्कम टॅक्स सरकार, खोके सरकार, टक्केवारी सरकार,
टक्केवारी सरकार, टक्केवारी सरकार, भ्रष्टाचार सरकार, वॉशिंग पावडर सरकार, भ्रष्टाचार सरकार, मेंढे सरकार, खोके सरकार, भ्रष्टाचार सरकार, मुंबईला राज करणारे सरकारचा, मुंबईला राज करणारे सरकारचा,
हिट अँड रन सरकार,
हिट अँड
hit and run सरकारचा, हिट अँड रन करणाऱ्यांना सहकार्य करणाऱ्या सरकारचा.
हिट अँड रनच्या आरोपींना मदत करणाऱ्या सरकारचा, हिट अँड रन मध्ये मदत करणाऱ्या आरोपींना मदत करणाऱ्या या खोके सरकारचा, अरे निरपराधाचा जीव घेणाऱ्याला समर्थन करणाऱ्या सरकारचा, अरे स्वतःच्या नेत्याला वाचवणाऱ्या सरकारचा, अरे खोके सरकार, टक्केवारी सरकार, ईडी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार.
हे पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका.
तर mahayuti सरकार विरोधात विरोधकांचं आंदोलन बघायला मिळालं. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ओम, विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं आंदोलन बघायला मिळालं, जोरदार घोषणाबाजी सुद्धा बघायला मिळाली.
अमित, आरक्षणाच्या नावानं राजकारण करणाऱ्या सरकारचा धिक्कार अशा अशा प्रकारच्या घोषणाबाजी करत महाविकास आघाडीकडनं आंदोलन करण्यात आलं. यावेळेला फिल्मी फ्लेक्स आणि चित्रपटांची नावं असलेली काही यमक जोडून देखील हे आंदोलन करण्यात आलं. अशीही बनवाबनवी नावानं महायुतीच्या नेत्यांच्या विरोधामध्ये बॅनर बनवून विरोधकांनी या ठिकाणी झळकावलेले आहेत. आरक्षण असेल किंवा हिट प्रकरण असेल, यामध्ये सरकारने जी भूमिका घेतली त्याचा विरोधकांकडनं निषेध केला जातो आणि या सगळ्या संदर्भात आरक्षणाच्या आणि इतर मुद्द्यांवरून सरकारनं कशा प्रकारे दिशाभूल केली किंवा लोकांची फसवणूक केली या विषया पुढे आणून विरोधी पक्षाकडनं आंदोलन केलं गेलं. यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह शिवसेनेचे देखील आमदार सहभागी होते. त्यामुळे काही काळ या ठिकाणी आता अजित
निश्चित त्यामुळे विरोधकांचं आंदोलन बघायला मिळालं. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं आंदोलन सुरू होतं. सरकार विरोधात यावेळेला जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. विधानभवनातली आपण हे दृश्य पाहतोय. अजित पवार आणि इतरही महत्त्वाचे नेते या ठिकाणी बघायला मिळत आहेत. धनंजय मुंडे असतील, सुनील तटकरे असतील, राष्ट्रवादीचे अनेक महत्त्वाचे नेते या ठिकाणी उपस्थित दिसत आहेत. राष्ट्रवादीचे अनेक महत्त्वाचे नेते यावेळेला उपस्थित आहेत. vidhanbhavan परिसरातली आपण ही सगळी लाईव्ह दृश्य पाहतोय.